This is Breaking News. माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांनी मतदानाचा हक्क बजावला लोकसभा निवडणुकीत माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांनी चोपडा येथील मतदान केंद्रावर मतदान केले रावेर लोकसभा मतदारसंघात चोपडा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहे ब्युरो रिपोर्ट लोक बातमीदार काल लोकसभेचं मतदान सुरू आहे मोठ्या प्रमाणावर आपण मतदार फार आनंदाने आणि उत्सुष्टपणे व्यक्त आहेत हे अत्यंत आनंददायी अशी बाब आहे आणि निवडणूक अत्यंत आहे देशाची निवडणूक आहे लोकसभेची लोक आणि सर्व जाती धर्मपंथाचे लोक अगदी शहरापासून शहरापासून ते प्रदारपर्यंत फार चांगल्या पद्धतीने मतदार होते मी मतदारांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो अधिकार आहे मताचा त्या म मताचा अधिकार वापर करून आपण लोकशाहीच्या संदर्भातल्या जी काही म्हणणं आहे त्या ह्या एका मताच्या माध्यमातून